नमस्कार, Dilip Karampuri सरांच्या Liberty Institute of Fashion टेक्नॉलॉजीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आज आपण हे जे दाब दाखवलेले आहेत, तीन वेगवेगळ्या प्रकारचे दाब आहेत, त्याची माहिती पाहणार आहोत. तसेच हे दाब कसे उपयोगात आणायचे हे देखील पाहणार आहोत. याच्यामध्ये हा जो दाब आहे थ्री इन वनमधला, हा टी थ्रीचा दाब आहे. ह्या दाबमुळे ह्या दाबामुळे तुम्हाला ह्या दाबामुळे तुम्हाला सरळ शिलाई मारता येईल. आपण जो नेहमीचा दाब उपयोग करतो की ज्याच्यामुळे आपण शिलाई काम करतो त्याचा देखील उपयोग होतो. तसेच चेन लावण्याकरता देखील उपयोग होतो. तसेच कॉर्ड पायपिंग करण्यासाठी सुद्धा उपयोग होतो. म्हणजे वारंवार तुम्हाला हा दाब काढून सिंगल दाब लावणे किंवा वेगळा दाब लावून कॉर्ड पायपिंगसाठी वेगळा दाब लावणे, चेनसाठी वेगळा दाब लावणे, हे जे बदल असतात ते बदल न करता तुम्ही हा एकच दाब आपल्या जुन्या दाबाच्या ठिकाणी बसवला तर तुम्ही हाच दाब तिन्ही कामांसाठी वापरू शकता. हा दाब आहे पहा, येथे खाच दिलेली आहे, येथे एक खाच आहे. हा दाब फक्त सेट करायचा आहे. हा दाब कसा सेट करायचा आहे ते तुम्हाला मी मशीनवर दाखवणार आहे. हा दुसरा जो दाब आहे हा पहा, याला हा फायबरचा आहे. फायबर आणि मेटल मिळून हा दाब तयार केलेला आहे. ज्यावेळेस आपण शिलाई मारतो त्यावेळेस दाबाचे वन कपड्यावरती उठतात आणि काही महागातले कपडे असतील तर त्या कपड्यांवरती त्याच्यावरती ते दाब ते दाबाचा वन उठल्यामुळे त्याची फिनिशिंग मार खाते, म्हणून त्याच्यासाठी आपण हा दाब वापरतो. तसेच काही गुळगुळीत कापड जसं नेटचं कापड किंवा या प्रकारचं कापड तुम्ही ज्यावेळेस वापरता तर ह्या दाबमध्ये कापड आकसलं जातं. ते आकसलं न जाता याच्यावर स्मूथपणे हा दाब काम करतो, त्याच्यामुळे ह्या कपड्याची फिनिशिंग आहे तशीच राहते. हा दाब देखील आपण लावून पाहणार आहोत, शिलाई मारून पाहणार आहोत. तसंच आपण वारंवार हे एक तुम्हाला हे एक टूल्स दाखवलेले आहे तुम्हाला, हे एक यंत्र आहे. आपण हा स्क्रू नेहमी काढतो आणि वारंवार दाब बदलतो. तर दाब बदलण्यासाठी आपल्याला दाब बदलण्यासाठी आपल्याला स्क्रू काढणं, टाईट करणं हे फार अवघड जातं, दाब सेट करणं अवघड जातं. तेव्हा हा हा दाब, ही स्प्रिंग दिलेली आहे तुम्हाला, हा दाब जर इथे स्क्रू इथे लावला तर तुम्ही एका झटक्यामध्ये फक्त असा प्रेस देऊन दाब बदली करू शकता. हे आता तुम्ही मशीनवर पाहणार आहोत. आपण अगोदरचा हा नॉर्मल दाब काढलेला, नेहमीचा दाब काढलेला आहे आणि त्याच्या जागी हा टी थ्री हा दाब लावलेला आहे. हा पहा, इथे दाब आहे. हा आणि सुई बरोबर याच्या सेंटरला घेतलेली आहे, म्हणजे मधल्या भागात घेतलेली आहे. ही आपली सुई बरोबर मध्ये बसलेली आहे. आता आपण याची आपण जी शि शिलाई मारतो, शिवण शिवून घेतो ते पद्धत दाखवणार आहे. याप्रमाणे आपण पाहायची शिलाई घेतलेली आहे, व्यवस्थित शिलाई येते याची. आता आपण हाच दाब आता आपण हाच दाब न काढता आपण आता ही लेस लावणार आहोत, मोत्यांची लेस लावणार आहोत. फक्त आपल्याला सेटिंग करायचं आहे. आपण फक्त हा स्क्रू आहे तो लूज करणार आहे. याप्रमाणे डावीकडे फिरवलेला आहे. लूज केल्यानंतर हा जो दाब आहे तो आता याप्रमाणे सेट केलेला आहे. सुई खाली घ्यायची, सेटिंग झालं का नाही ते पाहायचं. सुई बरोबर मध्ये बसली, हे बघा हा सुई बरोबर मध्ये बसलेली आहे, साईडला बसलेली आहे सुई. आता हा दाब आहे आणि दाबाच्या ह्या रेषेमध्ये सुई बसलेली आहे. आता आपण फक्त स्क्रू टाईट करायचा आहे, म्हणजे काही न करता आपला दाब हा सेट झालेला आहे. आता आपण हे कापड याप्रमाणे फोल्ड करून घेणार आणि ही मोत्यांची माळ, मोत्यांची जी लेस आहे ती लेस याप्रमाणे आपण पहिले डावी बाजू लावू, कारण आपण डावी बाजू सेट केलेली आहे. याप्रमाणे ठेवून याप्रमाणे आपण कापड ठेवलेलं आहे. याप्रमाणे कापड ठेवलेलं आहे. इथे कॉड आहे आणि लेस आहे. याप्रमाणे आपण एकदम कडेला, तुम्हाला पाहिजे तितक्या कडेला ही शिलाई घेता येते. कपड्याला काठ असल्यामुळं कापड मी फोल्ड केलेलं नाही आहे. तुम्ही कापड फोल्ड करून मारायचे, तुम्ही कापड फोल्ड करून मारू शकता. आता मी शिलाई पूर्ण करतो आणि तुम्हाला दाखवणार आहे.
याप्रमाणे ही बाजू तुम्हाला दाखवलेली आहे. इतक्या कडेला एकदम व्यवस्थित शिलाई आलेली आहे. पहा, एकदम कडेला शिलाई आलेली आहे आणि ही मोतींची लेस देखील व्यवस्थित लागलेली आहे. कुठेही याला जिराव नाही आलेला किंवा कुठेही कापड ओढलं गेलेलं नाही. याप्रमाणे काहीही चेंज न करता ह्या लेफ्ट साईडच्या दाबाचा आपण उपयोग केलेला आहे. पहिला एक दाखवला, हा दुसरा भाग झाला. आता आपण ह्या उजव्या बाजूचा उपयोग करणार आहोत. त्याच्याकरता आपण हा स्क्रू फक्त लूज करणार आहे. हा फक्त स्क्रू लूज केलेला आहे आणि याप्रमाणे आपण हा दाब सरकवलेला आहे. दाब सरकवून सुई खाली घ्यायची आहे. याप्रमाणे सुई खाली घ्यायची. हे पहा, सुई बसलेली आहे व्यवस्थित. आता फक्त आपल्याला हा स्क्रू टाईट करायचा आहे. स्क्रू टाईट केल्यानंतर आता आपण ही उजव्या बाजूची उजव्या बाजूला आपण ही लेस लावणार आहे. आता मी तुम्हाला कापड फोल्ड करून दाखवतो. याप्रमाणे आपण कापड फोल्ड केलं आणि जितक्या कडेला पाहिजे तितक्या कडेला तुम्ही शिलाई घेऊ शकता. आता तुम्ही पाहिलं आहे, तुम्ही प्रत्यक्ष पाहिलेलं आहे की हा दाब न काढता आपण ह्या एकाच दाबाचा तीन ठिकाणी वापर केलेला आहे. याचप्रमाणे तुम्ही चेन देखील इथे लावू शकता आणि वापर केल्यानंतर तुम्हाला कुठलाही त्रास झालेला नाही. ज्यावेळेस तुम्ही दुसरा दाब चेंज करता तेव्हा तो व्यवस्थित सेट करावा लागतो. या दाबाला कुठलंही सेटिंग तुम्हाला करावं लागलेलं नाही. फक्त सुई तुम्ही एका रेषेत लावलेली आहे, दोन्ही बाजूला एका रेषेत लावलेली आहे आणि या एकाच दाबाचा उपयोग करून तुम्ही तीन प्रकारे तीन कामं केलेली आहेत. याच्यामुळे तुमचा वेळ देखील वाचतो, परत तुम्हाला दाब बदलावा लागत नाही, दाब काढून पुन्हा दाब दुसरा दाब लावत नाही, सेटिंग करावे लागत नाही. अशा प्रकारे आपण या दाबाचा उपयोग करू शकतो. आता आपण दुसरा दाब पाहणार आहे. ह्या दाबाला हा जो फूट आहे तो फायबरचा आहे. ह्या फायबरच्या फूट लावल्यामुळे आपण आता हे वेल्वेटचं कापड आहे, ह्या वेल्वेटच्या कापडाला शिवून पाहणार आहोत.
इथे ही शिलाई घेतलेली आहे. पहा, आपण इतर दाबांमुळे दाबांनी ज्यावेळेस शिलाई मारतो, शिवून घेतो, त्यावेळेस इथे ह्या फूटचा व्रण उमटला जातो, ह्या फूटचा व्रण उठला जातो. व्रण उमटल्यामुळं याची फिनिशिंग मार खाते. आता आपण हा फायबरचा दाब लावल्यामुळं ह्याच्या गुळगुळीतपणामुळं इथे कुठल्याही प्रकारचा व्रण उठलेला नाही. डावीकडेही पहा आणि उजवीकडेही पहा. या प्रकारे आपण याची फिनिशिंग आहे तशीच तुम्हाला पाहायला मिळा मिळणार आहे. या कपड्यावर शिलाई शिवून घेतल्यानंतर आता आपण एकदम पातळ कापड वापरणार आहे. या कपड्यावर देखील आपण शिवून पाहणार आहे. या कपड्यावर पण पहा तुम्ही, इतक्या कापड सिंगल कपड्यावरती शिलाई घेतल्यानंतर सुद्धा हे कापड आहे तसंच आहे. हे थोडं देखील कापड श्रिंक झालेलं नाही आहे, ओढलं गेलेलं नाही आहे. हा वेगळ्या कलरचा दोरा तुम्हाला शिलाई दिसण्यासाठी लावलेला आहे. शिलाई मारल्यानंतर शिलाईच्या बाजूला पण कुठेही रिंकल्स आलेले नाही आहेत. तेव्हा या दाबाचा उपयोग करून तुम्ही एकदम नाजूक असलेले कपडे, सॉफ्ट असलेले कापड तुम्ही शिवण्यासाठी याचा वापर करू शकता. तेव्हा हा दाब तुम्ही वापरल्यानंतर तुमच्या कपड्याची फिनिशिंग चांगली येते आणि कपड्याचं कापड आहे तसंच तुम्ही कस्टमरला शिवून देऊ शकता.
लिबर्टी इन्स्टिट्यूटचे हे सर्व कोर्सेस ऑनलाईन उपलब्ध आहेत. यामध्ये तुमच्यासाठी आहे प्रथम हे नऊवारी साड्यांचं कोर्स. यामध्ये ब्राह्मणी, पेशवाई, मराठमोळी, लावणी व मस्तानी साडी शिकवली जाते. तसेच हे ॲडव्हान्स नऊवारी साड्यांचे कोर्स. यामध्ये शाही मस्तानी, मस्तानी, राजलक्ष्मी, म्हाळसा व देवसेना साडी शिकवली जाते. बेसिक ब्लाऊज कोर्स. यामध्ये हाफ कटोरी, वन पीस कटोरी, टू पीस कटोरी व स्लीवलेस लायनिंगचे ब्लाऊज शिकवले जाते. डिझायनर ब्लाऊज कोर्स. यामध्ये stand neck, boat neck, high neck, princess cut blouse, ब्लाऊजचे alteration, गळ्यांचे विविध प्रकार व तसेच बाह्यांचे देखील विविध प्रकार शिकवले जाते.
सब्यसाची ब्लाऊज कोर्स, यामध्ये आपण हे सुंदर व लेटेस्ट सब्यसाची ब्लाऊज शिकवले आहे. मोठ्या मापांचे ब्लाऊज कोर्स, यामध्ये आपण हे तीन मोठी मापे कशी शिवायची हे शिकवले आहे. बेसिक पंजाबी ड्रेस कोर्स, यामध्ये पुढे मागे गळ्याचा टॉप, बंद गळ्याचा टॉप, प्रिन्सेस कट टॉप, साधी सलवार व तसेच पटियाला सलवार शिकवली आहे. लहान मुलींचे फ्रॉक कोर्स, यामध्ये सुंदर पाच प्रकारचे फ्रॉक शिकवले आहे. वेस्टर्न टॉप कोर्स, यामध्ये आपण हे वेगवेगळे पाच प्रकारचे वेस्टर्न टॉप शिकवले आहे. नाईट गाऊन कोर्स, यामध्ये आपण हे चार प्रकारचे वेगळे नाईट गाऊन शिकवले आहे. जेंट्स शर्ट पॅन्ट कोर्स, यामध्ये आपण जेंट्सचे शर्ट पॅन्ट व तसेच कुर्ता आणि चुडीदार देखील शिकवली आहे. त्याचप्रमाणे कळ्यांचा घागरा आणि हा डिझायनर कॉलरचा ब्लाऊज कोर्स, तसेच हा सुंदर डिझायनर बॅक फॅशनचा ब्लाऊज आणि बॉक्स प्लीटेड घागरा कोर्स. हे सर्व कोर्सेस तुम्ही तुमच्या वेळेनुसार घर बसल्या हवी तितकी वेळा तुमच्या फोनवर करू शकता. या ऑनलाईन कोर्सेसविषयी अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
आता आपण वेगवेगळे दाब बदलून वेगवेगळे बाद दाब बदलले आणि ते कसे लावायचे ते पाहिले. दाबचा हा जो रॉड आहे त्याला हा स्क्रू मला वारंवार काढावा लागला. म्हणजे जितक्या वेळेस मी दाब बदलणार तितक्या वेळेस मला हा स्क्रू टाईट करावा लागला आणि लूज करावा लागला. म्हणजे हा एकच स्क्रू मला नेहमी टाईट करावा लागला आणि लूज करावा लागला. तर त्याच्यासाठी तो काढून वारंवार स्क्रू टाईट करणं, लूज करणं, दाब बदलणं हा वेळ वाचवण्यासाठी किंवा वेळ तर जातोच आपला, पण बदलण्यासाठी आपल्याला त्रास देखील होतो. कित्येक वेळेस आपल्याला स्क्रूड्रायव्हर सापडत नाही. स्क्रूड्रायव्हर फिरला तर एकच स्क्रू वारंवार काढून काढून स्क्रूचं हे जे हेड आहे हे हेड खराब होतं आणि नंतर परत तुम्हाला स्क्रू बदलावा लागतो. त्याच्यासाठी हे एक जे साधन आहे हे पहा, या प्रकारे याचे एक पार्ट ही स्प्रिंग आणि तीन आणि चार हे छोटे छोटे पार्ट मिळून हा एकच साधन तयार झालेलं आहे. तर ते कसं लावायचं आणि एकच लावल्यानंतर आपण तेच दाब वेगवेगळे स्क्रू न पिळता कसे बदली करता येतात ते आता आपण पाहणार आहोत. अगोदरचा आपण हा स्क्रू काढणार आहे. हा जो आहे स्क्रू आपण तो काढून ठेवला इथे आणि त्याच्याऐवजी हा स्क्रू लावलेला आहे.
हा स्क्रू लावल्यानंतर आपण हा दुसरा पार्ट आहे तो याप्रमाणे लावायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर ही स्प्रिंग आपण लावणार आहे आणि स्प्रिंग लावून झाल्यानंतर हा स्क्रू सारखाच याला थ्रेडिंग आहे आतमध्ये आणि याप्रमाणे आपण हे दाबणार आता आणि दाबून टाईट करणार आहोत. याप्रमाणे आपण सेट करून टाकले हे साधन. याप्रमाणे हे साधन सेट सेट केलं, आपण थोडंसं टाईट पण केलं. आता आपल्याला फक्त दाब बदलायचा आहे. तर आपण दाब कसा बदलायचा, तर हा स्क्रू आपल्याला वारंवार काढावा लागत होता. हा स्क्रू वारंवार काढायचा, लूज करायचा, टाईट करायचा, त्याच्याऐवजी हा दाब आहे, हा दाब येथे ठेवल्यानंतर याला फक्त येथे प्रेस करायचं, नंतर हा दाब बसवायचा आणि सोडून द्यायचा. पहा, तुमचा दाब सेट झाला. आता मला हा दाब काढायचा आहे, त्याच्याकरता मला हा स्क्रू लूज करावा लागत होता आणि पुन्हा दाब लावताना स्क्रू पुन्हा टाईट करावा लागत होता. ते न करता मी डायरेक्ट प्रेस करणार, हा दाब निघाला. पहा, हा दाब निघलेला आहे. आता दुसरा दाब मी लावणार आहे, पुन्हा मी इथं प्रेस करणार, हा दाब लावला. पहा, हा दाब लावला, हा दाब हलत सुद्धा नाही. दोन दाब लावले आपण. आता हा दाब दुसऱ्या नंबरचा दाब परत आपण काढणार आहोत. दाब काढला, एका झटक्यात निघतो. आणि हा आता आपण तिसरा दाब लावणार आहोत. हा दाब लावताना येथे जे मी टाईट केलेला आहे थ्रेड, तो फक्त मी इथं दाबणार, याच्यात दाब बसवणार आणि सोडून देणार. पहा, तुमचा हा दाब सेट झाला, बरोबर मिडलला आला. याप्रमाणे आपण या साधनाचा उपयोग करू शकतो. आता हा काढायचा झाल्यास मग तर मी इथं दाबणार असं हे लूज होतं. पहा तुमच्या समोरच. या प्रकारे आपण या साधनाचा वापर करू शकतो आणि याच्यामुळे आपला वेळ वाचेल. वारंवार स्क्रू टाईट करणं, लूज करणं हे आपल्याला जमणार नाही, त्याच्याकरता हे साधन फार उपयोगी आहे. या प्रकारे आपण दोन दाब आणि हे साधन या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आपण ज्या ज्या स्टूलची माहिती, ज्या ज्या साधनांची माहिती आता पाहिली, ते सर्व साधनं तुम्हाला मिळण्याचं ठिकाण, त्याचा पत्ता मी तुम्हाला इथे देत आहे. त्याचा मोबाईल नंबर आणि त्याचा पूर्ण पत्ता येथे देत आहोत. तुम्ही जिथे असाल तेथे ते टूल्स पोचवण्याची सर्व व्यवस्था केलेली आहे.